कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी येथील हिंदू मुस्लिम सलोखा महाराष्ट्राला आदर्शवत असल्याचं प्रतिपादन रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी व्यक्त केलं आहे.
या ठिकाणी एक निवेदन आपल्याकडनं मला इथं प्राप्त झालेलं आहे, त्याबद्दलची जी योग्य योग्य ती कायदेशीर कारवाई निश्चितपणे केली जाईल. आपण अतिशय शांततेने रत्नागिरी शहरामधलं वातावरण आपण नेहमी ठेवलेलं आहे, सलोख्याचं वातावरण आपल्याकडे ठेवलेलं आहे. मी तर असं म्हणेल, मी आता राज्यातल्या अनेक भागामध्ये काम केलेलं आहे. इथला जो अलिमिया साहेब, इथला जो आपण जर सलोखा बघितला, पूर्ण राज्याला आदर्श ठेवू शकेल. जाती जातीतला, धर्माधर्मातला जो आपला जो सलोखा आहे तो जर ठेवला, पूर्ण राज्याला आपल्याला खरं तर रत्नागिरीचा आदर्श ठेवला जाईल, अशा प्रकारचं वातावरण आपल्याकडे आहे आणि हेच कायम ठेवायचं आहे. आपण एकमेकांच्या सुखदुःखामध्ये, एकमेकांच्या उत्सवामध्ये, सणांमध्ये, कार्यामध्ये, धार्मिक विधीमध्ये एकमेकांच्या सहभागी झालं पाहिजे. हाच आपल्याला पुढे नेणार आहे. भारत देश जर आर्थिक महासत्ता व्हायचा असेल, जगामध्ये जर आपल्याला व्हायचं असेल, तर सर्वांनी आपल्याला सलोख्याने कायम ठेवावं लागेल आणि याच्यामध्ये आपल्याला एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपण शांततेचं आवाहन आपल्या सर्वांना करतो. या ठिकाणी आपलं निवेदन घेतलेलं आहे. आपल्या अशा वरिष्ठ मंडळींशी माझी चर्चा झालेली आहे. त्या संदर्भातली योग्य ती जी कारवाई आहे ती कायदेशीर कारवाई केली जाईल, याचं आश्वासन मी आपल्याला देतो. आपण सर्वांनी या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या नाही, थांबा. या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या घोषणांची गरज नाही, आवश्यकता नाहीये. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आपण सर्वांनी आता शांततेने आपापल्या घरी निघून जायचं. पाच मंडळी, पाच लोक जे आहेत ते फक्त जे काही कायदेशीर कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये जातील, बाकी लोकांनी घरी निघून जायचं आहे. धन्यवाद, thank you.
इस्लाम धर्माचे प्रमुख पैगंबर हजरत मोहम्मद यांच्यावर टीका करणाऱ्या गिरी महाराजांविरोधात योग्य ती कडक कारवाई करावी म्हणून रत्नागिरी येथील मुस्लिम समाजातर्फे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांना लेखी निवेदन देण्यात आले. हजरत मोहम्मद पैगंबरांविषयी जर कोणी वादग्रस्त वक्तव्य करीत असेल ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही, असा इशारा मुस्लिम समाजाचे नेते बशीर मुर्तुझा यांनी आपले मनोगत व्यक्त करताना दिला आहे.
प्रेषित मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु सल्लम हे जगातील शेवटचे प्रेषित आहेत आणि इस्लाम धर्मामध्ये सर्व इस्लाम धर्माचं अनुकरण करणाऱ्या लोकांमध्ये त्यांच्या बाबतमध्ये अत्यंत मानाचं स्थान आहे. अशा या प्रेषितांच्या विरोधात रामगिरी महाराज म्हणून कोणी एक व्यक्तीने किंवा महाराजाने त्यांच्या विरोधात त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर त्यांच्या विरोधामध्ये अत्यंत दूषित अशी संभाषण केलं की ज्यामुळे सबंध जगातील आणि विशेषतः करून भारतातील लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या, मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्याकरिता आज या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आम्ही सर्व समाजातील प्रमुख मंडळी येऊन या ठिकाणी त्या महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल करा अशा प्रकारची आम्ही विनंती केली, निवेदन दिलं आणि त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत काही तालुक्यामध्ये, त्या कंप्लेंट्समध्ये आम्हाला साक्षीदार करून घ्या असंही आम्ही त्यांना सांगितलं गेलं आणि त्या पद्धतीने आम्हाला पोलिसांनी एक चांगलं सहकार्य केलं पोलीस डिपार्टमेंटने आणि आमचं विनंती मान्य केली आणि त्याप्रमाणे आता या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घेण्यात येणार आहे. त्याबाबत मी पोलिसांचाही आभार मानतो आणि या ठिकाणी शांततेने आज जेवढी लोकं आली या निषेध करण्याकरिता किंवा गुन्हा दाखल करण्याकरिता त्या लोकांचं सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी शांतता राखून हा सर्व कार्यक्रम पार पाडलेला आहे.
आपण दिलेले निवेदन मला मिळाले, त्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू असे आश्वासन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी मुस्लिम समाजाला दिले आणि शांत राहण्याचे आवाहन केले. काही दिवसापूर्वी गिरी महाराज नामक एका महाराजाने इस्लाम धर्माचे प्रमुख मोहम्मद पैगंबरांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याने संपूर्ण देशभर मुस्लिम समाजामध्ये संताप आणि चीड निर्माण झाले आहे. या महाराजांविरोधात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याच पार्श्वभूमीवर आज रत्नागिरी येथील मुस्लिम समाजाची प्रमुख मंडळी बशीर मुर्तझा, अल्ताफ संगमेश्वरी, अलिमिया काझी, सुहेल मुकादम, मुफ्ती तौफिक सारंग, साहिल पठाण, नौशीन काझी, रफिक विजापुरी, शाहिद मिरकर यांसह अनेकांनी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन दिले आणि त्या वादग्रस्त गिरी महाराजांविरोधात कडक कारवाई करावी असे सांगितले. याप्रसंगी रत्नागिरी शहर आणि परिसरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सर्वांसमोर आपले मनोगत व्यक्त करताना शांतता राखण्याचे आवाहन केले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.